बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या अनेक दिवसापासून निवडणुकीचं वातावरण निर्माण झालं आहे. त्याच धर्तीवर नेते, कार्यकर्ते, पक्ष का जे काही कार्यकर्ते आहेत ते बीड शहरातील प्रत्येक वार्डामध्ये जात मतदारांना जागा करत मतदान करा अशी विनंती करतायत. आपण आहोत बीड विधानसभा मतदारसंघातील जिजाऊनगर परिसरात. या ठिकाणी नेते आहेत, या ठिकाणी नक्कीच आले आहेत. त्यांनी अनेक मतदारासमोर जाऊन मत मागण्याची या ठिकाणी प्रक्रिया सुरू आहे. भाऊ, काय प्रतिक्रिया आहे? मतदाराच्या दारात जात आहे, मतदार काय म्हणताय आणि कशा पद्धतीने तुम्ही मतदान मागताय, काय सांगाल?
योग्य उमेदवार असल्यामुळं मतदान आम्ही मागतोय.
कसा प्रतिसाद आहे ना मतदारांचा?
एकदम व्यवस्थित, ओके.
आपल्यासोबत या वार्डचे नगरसेवक सुद्धा आहेत. तुम्ही सुद्धा प्रत्येक दारामध्ये जात आहे, मतदान मागताय. काय मतदारांच्या प्रतिक्रिया आहेत आणि काय आव्हान कराल, काय सांगाल?
मतदाराच्या निश्चित चांगल्या प्रतिक्रिया आहेत, कारण एकूण उमेदवाराची संख्या बघताना, एकूण सर्व उमेदवार बघता सगळ्यात एक उच्च शिक्षित, सुशिक्षित, सुसंस्कृत आणि मितभाषी स्वभावाचा आणि बीड मतदारसंघात काहीतरी नवीन नाविन्यपूर्ण करण्याचा एक ध्यास असणारा उमेदवार आहे. जसं युवकांना MIDC जर आपल्या भागामध्ये बीड तालुका बीड मतदारसंघात झाली तर त्या माध्यमातून जसे युवक आपल्या शहरातून संभाजीनगरसारख्या, पुण्यासारख्या ठिकाणी 10-10, 15-15 हजार रुपये महिन्याने काम करण्यासाठी जातात. तर आमची सर्व योगेश भैया टीमची हीच खटपट आहे की भैया, आपण आमदार झाल्यानंतर पहिले असा काहीतरी उद्योगधंदा उभा करायला पाहिजे की जेणेकरून हे जे आपले युवक बाहेर जातात ते जाणार नाहीत, अशी आमची व्यूहरचना आहे येणाऱ्या काळात.
नक्कीच या ठिकाणी उच्च शिक्षित असणारा आमचा उमेदवार आहे योगेश भैया क्षीरसागर, यांना मतं सर्वांनी द्यावीत आणि त्यांना निवडून आणावं असं या ठिकाणी नक्कीच कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना वाटतंय. ताई, तुम्ही सुद्धा अनेक दिवसापासून या प्रक्रियेमध्ये सक्रिय सक्रिय आहात, मतदारांना मतदान मागताय. एकंदरीत काय भावना, काय सांगाल? मतदारांना काय आव्हान आहे तुमचं?
मतदान मागतो तर त्यांची चांगली प्रतिक्रिया आहे.
योग्य उमेदवार.
येणेकरून आता येणाऱ्या 20 तारखेला विधानसभा मतदारसंघातील बीडच्या येणाऱ्या काळामध्ये योगेश भैया क्षीरसागर यांना मतदान करा आणि त्यांना निवडून आणा असं या ठिकाणी नक्कीच हे कार्यकर्ते, नेते आणि पक्ष प्रमुख आहेत हे करताना पाहायला मिळत आहेत.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.